राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमाल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. भाजपाला पाठिंबा दिल्याबाबत सुप्रिया सुळेंचा आक्षेप. उद्धव ठाकरे 28 नोव्हेंबरला नांदेड दौऱ्यावर दुष्काळग्रस्त भागाची पाहणी करणार. 24 तारखेला स्थायी समितीच्या 8 सदस्यांची निवड होणार. हिंदू धर्म सुरक्षा समितीचा आज मोर्चा. हरभरा पिकासाठी राष्ट्रीय कृषी विमा योजना नांदेड जिल्ह्यात लागू. मुखेड येथील सेवादास वसतिगृहातून विद्यार्थ्याचे अपहरण. आता बातमीपत्र विस्ताराने. भाजपला पाठिंबा देण्यावरून राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये मतभिन्नता असल्याची चर्चा ताजी असतानाच काल अलिबागमध्ये झालेल्या बैठकीत जयंत पाटील यांच्या पाठोपाठ सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड यांनीही भाजपाला पाठिंबा देण्याबाबत आक्षेप घेतल्याचं कळतंय. भाजपाला पाठिंबा देणं म्हणजे राष्ट्रवादी पक्षाच्या ध्येय धोरणाशी प्रतारण केल्यासारखं होईल. याशिवाय अल्पसंख्याक समाजही राष्ट्रवादीपासून दुरावेल असं स्पष्ट मत राष्ट्रवादीतल्या बड्या नेत्यांनी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली. असं असलं तरी केंद्रातील बडे नेते प्रफुल्ल पटेल यांनी मात्र भाजपाला पाठिंबा देण्याचं समर्थन केलंय. तसंच नेतृत्वाने घेतलेल्या निर्णयाचा आदर करा असा सल्ला अजित पवार यांनी पक्षातील विरोधी गटाला दिला आहे. त्यामुळे भाजपाला पाठिंबा देण्यावरून राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाल्याचं दिसतंय. यामध्ये प्रामुख्याने सुप्रिया सुळे यांनी सांगितलं आहे की पक्षातील काही नेत्यांचं असं म्हणणं आहे की भाजपाला पाठिंबा देणं चुकीचं आहे. भाजपाला पाठिंबा दिल्याने पक्षाच्या ध्येय धोरणाशी प्रतारणा ठरेल असं मतही सुप्रिया सुळे यांनी पक्षातील काही नेत्यांच्या नावाने व्यक्त केलं असल्याची माहिती मिळत आहे. याशिवाय जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड या दोन्ही नेत्यांनीही पाठिंब्याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. हे दोन्ही नेते मुस्लिम मतावर निवडून येतात, त्यामुळे त्यांना मतदारसंघातील मुस्लिम मतदारांना काय सांगावे असा प्रश्न पडत असल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र जयंत पाटील यांनी या व्रताला नकार दिला आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे नांदेड जिल्हा दौऱ्यावर 28 नोव्हेंबर रोजी नांदेड जिल्ह्यात येत असून ते दुष्काळग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. उद्धव ठाकरे नांदेड जिल्ह्यात येणार असून ते लोहा आणि कंधार या दोन तालुक्यात दौरा करतील. मराठवाड्यासह राज्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली असून जवळपास सर्वच जिल्ह्यात हे भयानक चित्र निर्माण झाले आहे. नांदेड जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात दुष्काळाची स्थिती असून जवळपास सर्वच तालुके ग्रासले आहेत. या सर्व स्थितीची पाहणी करण्यासाठी उद्धव ठाकरे नांदेड जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत.
स्थायी समितीच्या 16 पैकी 8 सदस्यांचा एका वर्षाचा कार्यकाळ पूर्णत्वाला जात असल्याने समितीसाठी नवीन सदस्य निवडावे लागणार आहे. काँग्रेसचे सुरजित सिंग गिल, सो मोहिनी कनकदंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे गफार खान, सो श्रद्धा चव्हाण यांच्यासह शिवसेनेचे अशोक उमरेकर, सो शांताबाई मुंडे यांच्यासह अन्य 2 सदस्यांचा एक वर्षाचा कार्यकाळ पूर्णत्वाला जात आहे. परिणामी या सदस्याच्या ठिकाणी नवीन 8 सदस्यांची निवड करणे गरजेचे बनले आहे. येत्या 24 तारखेला होणाऱ्या सर्वसाधारण सभेत नवीन 8 सदस्यांची निवड केली जाईल असे महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. दरम्यान स्थायी समितीसाठी आपली सदस्य म्हणून निवड व्हावी म्हणून काही नगरसेवकांनी आपापल्या पक्षनेत्यांकडे आग्रही धरल्याचं समजतंय. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. एमआयएम पक्षाच्या ओवैसी यांच्या पक्षावर बंदी घालण्यासाठी सर्व पक्ष व सर्व समाजातर्फे दिनांक 20/11/2014 रोजी रेणुका माता मंदिर ते कलेक्टर ऑफिस पर्यंत काढण्यात येणाऱ्या मोर्चात सर्व पक्ष व सर्व नांदेडकरांनी सहभागी होऊन ओवैसी सारख्या देशद्रोही यांना नांदेडकरांची ताकद दाखवावी. मोर्चाचे विनीत प्रतापसिंग खालसा, जिल्हा उपाध्यक्ष नांदेड, अनिल देशमुख, तालुका उपाध्यक्ष नांदेड.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. हिंदू धर्म सुरक्षा समितीचा आज शहरातून भव्य मोर्चा काढणार आहे. या मोर्चाला काही अटीवर पोलीस प्रशासनाने मंजुरी दिली आहे. सदर मोर्चाचा प्रारंभ 11:30 वाजता मल्टीपर्पज हायस्कूल समोर पंचवटी हनुमान मंदिर महाचौक येथून होणार आहे. सदर मोर्चाला 3.5 तासाची परवानगी देण्यात आली आहे. सदर मोर्चा तरोडेकर मार्केट, वजिराबाद, शिवाजी पुतळा मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. एमआयएम पक्षाचे प्रमुख खासदार असदुद्दीन ओवैसी व त्यांचे भाऊ अकबरुद्दीन ओवैसी हे नेहमीच मुस्लिम वासियांचे मजबूत संघटन निर्माण करण्यासाठी आपल्या वाचेचा गैरवापर करून भडकाऊ भाषण करीत हिंदू देव देवतांना शंकराचार्य, गोमाता यांच्याबद्दल अशोभनीय वक्तव्य करून धार्मिक भावना भडकवण्याचे काम करतात. जातीयवादी एमआयएम पक्षावर बंदी घालण्याच्या मागणीसाठी हिंदू धर्म सुरक्षा समितीच्या वतीने हा मोर्चा काढण्यात येणार आहे. जिल्ह्यात रब्बी हंगाम 2014-2015 साठी राष्ट्रीय कृषी विमा योजना लागू करण्यासाठी शासनाने मान्यता दिली आहे. भारतीय कृषी विमा कंपनी बँकामार्फत ही योजना राबवणार आहे.
यामध्ये जिल्ह्यासाठी हरभरा या पिकासाठी ही विमा योजना लागू असल्याचे जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालयाने कळवले आहे. हरभरा पिकाचे अधिसूचित तालुके व त्यातील अधिसूचित मंडळे नांदेड, वजिराबाद, तुपा, विष्णुपुरी, वसरणी, लिमगाव, तरोडा बुद्रुक, अर्धापूर, दाभड, मालेगाव, मुदखेड, मुगट, बारड, बिलोली, अहमदपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी, धर्माबाद, करखेली, जारीकोट, नायगाव, नरसी, मांजरा, बरबडा, कुंटूर, हातगाव, तामसा, मनाठा, पिंपळखेड, तळणी, निवघा बाजार, आष्टी, हिमायतनगर, जवळगाव, सरसम, देगलूर, खानापूर, शहापूर, मारखेल, मालेगाव, हानेगाव इत्यादी ठिकाणी नांदेड जिल्ह्यात हरभऱ्याच्या पिकासाठी राष्ट्रीय कृषी विमा योजना लागू केली आहे. यानुसार नांदेड जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी राष्ट्रीय कृषी विमा रब्बी हंगाम 2014-2015 या योजनेत सहभागी होण्यासाठी व अधिक माहितीसाठी तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संजीव पडवळ यांनी केलं आहे. मुखेड येथील सेवादास नगरमधून सेवादास वसतिगृहातील किशोर माधव कदम या विद्यार्थ्यांच्या रूममध्ये कृष्णूर येथील सदाशिव व्यंकटराव जाधव व इतर 8 जणांनी अनधिकृतरित्या प्रवेश करून सदर विद्यार्थ्यास शिवीगाळ करत मारहाण केली. या संदर्भात सेलगाव येथील माधव किशनराव कदम यांच्या फिर्यादीवरून तसेच न्यायालयाच्या आदेशावरून आरोपी सदाशिव व्यंकटराव जाधव व इतर 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास चव्हाण हे करीत आहेत. आज असणारे काही वाढदिवस: लक्ष्मीकांत आगलावे, गोविंदराव चोंडे, महादराव ताटे, राहुल जैन, सूर्या मस्तान, शुभंदा दरसबोतेवार, अंजली तलवारे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. भाजपाला पाठिंबा दिल्याबाबत सुप्रिया सुळेंचा आक्षेप. उद्धव ठाकरे 28 नोव्हेंबरला नांदेड दौऱ्यावर, दुष्काळग्रस्त भागाची पाहणी करणार. 24 तारखेला स्थायी समितीच्या 8 सदस्यांची निवड होणार. हिंदू धर्म सुरक्षा समितीचा आज मोर्चा. हरभरा पिकासाठी राष्ट्रीय कृषी विमा योजना नांदेड जिल्ह्यात लागू. मुखेड येथील सेवादास वसतिगृहातून विद्यार्थ्याचे अपहरण. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह बातमी.